Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत उत्तम आरोग्यसेवा पुरवण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. ग्रामीण भागात उद्भवणाऱ्या आजारांच्या मुळाशी जाण्यासाठी आदर्श ग्रामीण संशोधन केंद्र मोलाची कामगिरी करेल, असा विश्वास केंद्रीय आयुष आरोग्य कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रातील तिसऱ्या आदर्श ग्रामीण आरोग्य संशोधन केंद्राचा कोनशिला समारंभ केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते दिनांक 23 जून रोजी झाला. त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की केंद्र सरकारच्या वतीने विविध कल्याणकारी योजना सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी राबवल्या जात आहे. शेवटच्या घटकापर्यंत उत्तम आरोग्य सेवा पोहोचवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आरोग्यमंत्री JPG Nadda यांच्या नेतृत्वात संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. प्रत्येक व्यक्तीला आरोग्य सेवा ही सुलभ, सहज आणि माफक दरात मिळावी यासाठी केंद्र सरकारच्या वतीने विविध कल्याणकारी योजना राबविण्यात येत आहे. ग्रामीण भागातही संशोधनाचे कार्य व्हावे या दृष्टिकोनातून आदर्श ग्रामीण आरोग्य संशोधन केंद्राच्या माध्यमातून चांगली कामगिरी होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. केंद्र सरकारच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना वर्षातून 5 लाखापर्यंतचा उपचार करण्याची योजना केंद्र सरकारने आणली आहे. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रातही आधुनिक तंत्रज्ञानयुक्त साहित्य देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं जात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी ICMRचे तज्ज्ञ शास्त्रज्ञ, ग्रामीण भागातील नागरिक उपस्थित होते.